Welcome to Shital's Corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. कराड स्पेशल अख्खा मसूर अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा याची recipe या व्हिडिओमधून आपल्याला लक्षात येईल. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कराडचा स्पेशल अख्खा मसूर. प्रथम एक वाटी मसूर पाण्यामध्ये एक तासासाठी भिजत ठेवायचा आहे. फ्रेंड्स, अख्खा मसूर हा बनवण्यासाठी इथे 3 ते 4 कांदे घ्यायचे आहेत. जर तुम्ही एक वाटी मसूर भिजत घातला असेल तर त्यासाठी 4 कांदे आपल्याला इथे वापरायचे आहेत. या ठिकाणी थोडंसं तेल नेहमीपेक्षा एक पळी जास्त टाकायचे आहे. आता यामध्ये प्रथम आपण जिरे टाकणार आहोत. तेल छान कडलेले आहे, त्यामध्ये आता जिरे टाकायचं आहे व चिरून घेतलेला लसूण आणि चिरून घेतलेलं आलं यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे व छान हलवून घ्यायचं आहे. हॉटेल स्टाईल अख्खा मसूर बनवणं फारच सोपं आहे. आता ह्या पद्धतीने जर तुम्ही अख्खा मसूर केला तर अगदी same to same dhaba style akkhamadur लागेल. हा कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा छानसा भाजण्यासाठी व पटकन शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे व हॉटेल स्टाईल चव येण्यासाठी यामध्ये चिमूटभर बेकिंग soda टाकायचा आहे. यामुळे अगदीच सेम टू सेम चव येते. जर तुम्हाला soda वापरायचा नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. आता आपला अशा प्रकारे कांदा छानपैकी परतून झालेला आहे. कलरसाठी काश्मीरी मिरची पूड वापरायची आहे व चवीनुसार घरची चटणीही यामध्ये टाकायची आहे. उगाचच आपल्याला असं वाटतं की खूप सारे मसाले यामध्ये टाकलेले असणार आहेत, पण खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्येही ही डिश तयार होते. यामध्ये थोडासा garam masala आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर भिजवून घेतलेला मसूरही याच वेळी टाकायचा आहे. आता मसूर टाकलेला आहे यामध्ये, तोही छानपैकी परतून घ्यायचा आहे. अख्खा मसूर असा छानपैकी परतून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी वापरायचं आहे, कारण आपण हा मसुरा शिजवून घेतलेला नाही आणि भिजवून घेतल्यामुळे तो अगदी छान 2 वेळा धुवून मगच तो यामध्ये वापरायचा आहे. पाणी टाकून त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे व हा मसुरा छानपैकी उकळी येऊन तो कोणतेही झाकण न झाकता असाच शिजवून घ्यायचा आहे. हा आपला अख्खा मसूर छानपैकी मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. हा अख्खा मसूर शिजवून अशाच पद्धतीने घ्यायचा आहे. जर आपल्याला अख्खा मसूर मसाला अवेलेबल असेल तर तोही आपण वापरू शकतो. अगदी अर्धा चमचा यामध्ये अख्खा मसूर मसाला वापरलेला आहे. जर अवेलेबल नसेल तर नाही वापरला तरी चालेल. तर अशा प्रकारे हा मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण थोडासा आटत आल्यानंतर रवीच्या साहाय्याने थोडासा घोटायचा आहे किंवा जर पावभाजीचा स्मॅशर असेल तर त्यानेही आपण थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. अगदी जास्त स्मॅश करायचा नाही, जितका आपल्याला ग्रेव्हीला मॅच होईल इतकाच स्मॅश करायचा आहे व थोडीशी कोथिंबीर टाकून छान सर्व करायचा आहे. हा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी अगदी हॉटेलसारखी झालेली आहे. जर फ्रेंड्स तुम्हाला असाच सर्व करायचा असेल तर सर्व करू शकता व आपल्याला जर तडका द्यायचा असेल तर या पद्धतीने आपण तडका त्यावर देऊ शकतो. छोट्या पातेल्यामध्ये 2 ते 2 चमचे तेल वापरून जिरं मोहरी टाकायची आहे व चेचून घेतलेला थोडासा लसूण यामध्ये टाकायचा आहे. लसणामुळे याला आणखीन छान टेस्ट येते. ढाब्यामध्ये आपण लसूण मसुरासुद्धा याच पद्धतीने ऑर्डर करतो. आता यामध्ये सुक्या मिरच्या, बेडगी मिरची व थोडंसं तूप यामध्ये टाकायचं आहे आणि मिरची पूड थोडीशी टाकायची आहे. इथे मी काश्मीरी मिरची पूडच वापरलेली आहे. आता हा आपला छानसा तडतडीत असा तडका यावर टाकून घेतलेला आहे. पहा, अगदी हॉटेल स्टाईल हा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. खूप भन्नाट झालेली आहे याची टेस्ट. वास तर फार सुंदर येत आहे. अगदी हॉटेलसारखीच टेस्टही आलेली आहे. आता आपला हा अख्खा मसुरा खाण्यासाठी तयार आहे. आणि जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल, डायरेक्टच तुम्हाला खायचा असेल तरी तुम्ही खाऊ शकता.
हा मसूर आता छानपैकी सर्व करूया. हा आता बेत उत्तम होण्यासाठी मी इथं रोटीचा बेत केलेला आहे, ज्यामुळे आपल्याला हॉटेलमध्ये जेवल्याचा फील येतो. तर रोटीसोबत अख्खा मसूर हे कॉम्बिनेशन अतिशय उत्तम लागते. नसेल रोटी तर आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबरही खाऊ शकतो. तर कशी वाटली आजची recipe नक्की कमेंट करून सांगा आणि ही recipe आवडली असेल तर लाईक करा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अख्खा मसूर, दही व roti रेडी आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. ही recipe शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल धन्यवाद.